आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यव्यापी शाळा बंद आंदोलनात प्राथमिक माध्यमिक नि शिक्षकांचा निर्धार. पाच डिसेंबरला शिक्ष जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्याकडे दूर शासन दुर्लक्ष करीत असल्याच्या निषेधार्थ पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यव्यापी शाळाबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समिती, प्राथमिक शिक्षक संघ, माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षकेतर कर्मचारी संघटना आणि विविध जिल्ह्यातील संघ शिक्षक संघटना ह्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवणार आहे. टी ई टी निर्णयावर पुनर्विचाराची मा मुख्य मागणी. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार येत्या पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांना पुढील दोन वर्षात शिक्षक पात्रता टी ई टी उत्तीर्ण करणे बंधनकारक केल्याने राज्यातील हजारो शिक्षकांच्या नोकरीची सुरक्षितता धोक्यात आली आहे. या निर्णयावर तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी शिक्षक संघटनांनी वारंवार केल्यानंतरही शासनाकडून कोणताही कार्यवाही न झाल्यामुळे शिक्षकांमध्ये तीव्र नाराजी आहे. जुनी पेन्शन योजना आणि संच मान्यता त्रुटी. शिक्षकांनी जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शा संच मान्यताविषयक शासन निर्णय रद्द करावा. शाळा बंद समायोजन धोरण थांबवावे. वस्ती शाळा शिक्षकांच्या सेवांना पहिल्या नियुक्तीपासून मान्यता द्यावी अशा मागण्यावर शासनाने सकारात्मक प्रतिसाद न दिल्याचा आरोप संघटनांनी केला. पाच डिसेंबरला राज्यव्यापी शाळाबंदी. राज्यातील सर्व जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा पाच डिसेंबर रोजी बंद राहणार. जिल्हा न्याय जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येईल. नांदेडमध्ये मोर्चा दुपारी बारा वाजता I T I चौकातून सुरू होईल. लातूर, वाशिम, अमरावती, नागपूर, बुलढाणा, उस्मानाबादसह अनेक जिल्ह्यात संघटना सक्रिय सहभाग. मोर्चात मांडण्यात येणाऱ्या प्रमुख मागण्या: कार्यरत शिक्षकासाठी टी ई टीची अट रद्द करावी. सर्वोच्च न्यायालयात टी ई टी निर्णयावर पुनर्विचार याचिका तातडीने दाखल करावी. जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू करावी. शिक्षकांना दहा, वीस, तीस वर्षाची आश्वासित प्रगती योजना लागू करावी. शिक्षण सेवक योजना रद्द करून नियमित वेतन श्रेणी लागू करावी. संच मान्यतेतील त्रुटी दूर करून थांबवलेल्या पदोन्नती प्रक्रिया सुरू कराव्यात. सर्व विषय पदवीधर शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची बंद असलेल्या पदभरती तात्काळ सुरू करावी. शिक्षकावरील शैक्षणिक ऑनलाईन कामाचा ताण कमी करावा. विदर्भातील शिक्षक संघटनांचा जाहीर पाठिंबा. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघ, वाशिम जिल्हा शिक्षक संघ, प्राथमिक शिक्षक संघाचे विभागीय अध्यक्ष तसेच समन्वय समितीचे नेते बाळासाहेब गोटे, कुलदीप बदर यांनी आंदोलनात सहभाग सक्रिय सहभागी होण्याचा निर्णय घोषित केला आहे. हिवाळी अधिवेशनावर मोठा मोर्चा काढण्याचा इशारा समन्वय समितीचे नेते मधुकर उन्हाळे, एम ए गफ्फार, संजय शिपकर आदींनी पत्रकार परिषदेत सांगितले की पाच डिसेंबरच्या मोर्चेनंतरही शासनाने मागण्याकडे दुर्लक्ष केल्यास हिवाळी अधिवेशनावर प्रचंड आंदोलन छेडले जाईल. राज अजूनही हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल चॅनलला शेअर, मित्रांना शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यातील सुमारे पंचवीसहून अधिक शिक्षक संघटना आणि हजारो शिक्षकांच्या सक्रिय सहभागामुळे हे आंदोलन व्यापक होण्याचे जे चिन्हे आहेत. शिक्षक, विद्यार्थी, शाळांच्या हितासाठी हे आंदोलन निर्णायक ठरेल असा विश्वास संघटनांनी व्यक्त केला आहे.